आज अखिल भारतीय मराठा महासंघ आणि रुद्र फाउंडेशन यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक सोहळ्यास तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तीनशे पन्नास वृक्षांचं वृक्षारोपण शिवकालीन रामशेज किल्ल्यावर करण्यात आलं आणि याप्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षण आणि क्रीडाचे प्रदेश अध्यक्ष आणि छत्रपती पुरस्कार विजेते अशोक दुधारे सर, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, अशोक कदम, दीपक पाटील, दीपक निकम, योगेश नाटकर, नाना बच्छाव, राजेंद्र शेळके, आनंद खरे, नितीन हिंगमिरे, रमेश खापरे, उदय देशमुख, सुभाष शेळके, अविनाश वाघ, अमोल आहेर, मधुकर देशमुख, ज्ञानेश्वर सुरासे, राजपूत सर, सौ शोभा सोनवणे, सौ रोहिणीताई उखाडे, सौ चौधरी मॅडम, तेजश्री उखाडे, रुपालीताई सोनवणे यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ओझर येथील रियान इंटरनॅशनल स्कूलचे दोनशे विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी अशोक दुधारे सर यांनी सर्वांनी शुभेच्छा दिल्या, किल्ल्यासंबंधी माहिती दिली आणि त्याचप्रमाणे चंद्रकांत बनकर साहेब, नाना बच्चाव, अशोक कदम यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. हे वृक्ष जोपासण्याचं सर्वांना आवाहन केलं.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर सुरसे. आपण पाहतात Aplamaharashtra आणि आज आज आपण इथं आलो आहोत रामसेतूच्या पायथ्याशी आणि या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. अ, आपल्यासोबत अ, अशोक दुधारे सर आहेत. आपण पाहणार आहेत या ठिकाणी किती वृक्ष लावले जाणार आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे असणार आहेत. नमस्कार सर, अ, किती रोप आहेत?
या ठिकाणी साडेतीनशे रोपं आहेत आणि साडेतीनशे झाडं आपण लावणार आहोत. आणि याचा एकमेव उद्देश की आपण या ठिकाणी चाफे जर लावणार आहोत की ज्या चाफ्याच्या झाडाला म्हणजे कोणते जनावर खात नाही आणि त्याची वाढ होऊ शकते, कमी पावसातही जगू, पाण्यातही जगू शकतं. या उद्देशाने आपण रामशेजवरती साडेतीनशे झाडं लावणार आहोत.
अ, काय निमित्त आहे?
निमित्त आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आपण गेल्या दोन वर्षापासून सातत्याने साडेतीनशे झाडं लावतो. यावर्षी साडेतीनशे झाडं आपण लावणार आहोत राज्याभिषेक साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्यानंतर. आणि मानस असा आहे की पुढच्या वर्षी तीन हजार पाचशे शंभर म्हणजे एवढे झाडं पुढच्या वर्षी या ठिकाणी लावण्याचा मानस आहे, पण तो किल्ल्याच्या अवतीभोवती लावण्याचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या याला शिवराज्याभिषेक दिनाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त खऱ्या अर्थाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. मगाशी दुधारे सरांनी सांगितलं का हे चाफ्याचेच झाडं का लावायचे, कारण इथं जनावरं पण फिरतात डोंगर असल्यामुळं आणि ते बरेच बाकीचे झाडं खाऊन जातात, म्हणून हे झाडं खात नाही महत्त्वाचं, आणि ते कमी पाण्यात पण जगतात. आणि या निमित्तानं ही सगळी मंडळी आलेली आहे आणि सगळ्या यांच्या हाताने खरा खरं म्हणजे प्रेरणादायी आहे. नवीन तरुण पोरं आहे आणि याच्यातून त्यांच्यामध्ये एक निसर्गाच्या संबंधी चांगल्या भावना तयार होतील आणि अशाच पद्धतीने ते सातत्याने वृक्षवाढीसाठी, कारण आपण कोरोनात पाहिलंय, कोरोनामध्ये ऑक्सिजन मिळत नव्हता, त्याच्यामध्ये किती लोकांनी मृत्यू झालेला आहे आणि त्या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवत आपण हा उपक्रम आज इथं राबवलेला आहे.
काय
खरं तर अखिल भारतीय मराठा महासंघ नेहमीच समाज उपयोगी उपक्रम राबवत असतो आणि त्याचंच एक फळ म्हणून शिवराज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहे. त्याचं औचित्य साधून अखिल भारतीय मराठा फाउंड मराठा महासंघ व रुद्र फाउंडेशन यांच्या वतीने या ठिकाणी रामशेज किल्ल्यावर आज वृक्षारोपण एन सी सीच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आणि एक एक चांगला एक मॅसेज आपण समाजामध्ये मराठा महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहोत की वृक्षारोपण काळाची गरज आहे आणि त्या माध्यमातून असे अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. त्याचंच एक फळ आज या ठिकाणी हे वृक्षारोपण होत आहे.
काय सांगाल?
अखिल भारतीय मराठा महासंघ व रुद्र फाउंडेशनच्या वतीने शिवराज्याभिषेक दिनाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाले आणि त्या निमित्ताने राजे संभाजी महाराजांनी जो अवैध किल्ला लढवला अशा या किल्ल्यावर आज या दोन्ही संस्थांच्या वतीने साडेतीनशे झाडं आपण लावत आहोत.
साडेआठ एवढे बस.
खरं तर झाडं लावणं ही एक काळाची गरज आहे. निसर्गाचा जो समतोल आहे तो दिवसेंदिवस बिघडत चालला आहे. वृक्ष तोडली जातात पण लावली जात नाही. त्या कारणामुळे आज एन सी सीच्या आत्मा मालिक येवला या शाळेचे एन सी सीचे विद्यार्थी खास येवल्याहून आज इथं आवर्जून उपस्थित झाले. त्या सर्व विद्यार्थ्यांचे, त्या शिक्षकांचे खरं तर मी मराठा महासंघ आणि रुद्र फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो की त्यांनी पुढाकार घेतला आणि हे आज वृक्षारोपण होतंय. मी तर सर्व जनतेला एक आव्हान करू इच्छितो की प्रत्येकाने प्रत्येकाच्या वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावावं आणि ते जगवावं, कारण वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे, सगळे सोयरे जेवढे महत्वाचे तेवढेच आज झाडं महत्वाचे आणि म्हणून आज साडेतीनशे झाडं ही लावतो आहेत. मी या निमित्ताने या सर्व विद्यार्थ्यांना आणि आयोजकांना यांचे आभार मानतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
संत तुकाराम महाराजांनी ज्या पद्धतीने सांगितले, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, या युक्ती उक्तीला साजेसा असा कार्यक्रम अखिल भारतीय मराठा महासंघ आणि रुद्र फाउंडेशननी घेतलेला आहे. त्या या कार्यक्रमामध्ये जवळजवळ साडेपाचशे विद्यार्थ्यांनी भाग सहभाग आपला नोंदवलेला आहे. हे सर्व विद्यार्थ्यांना वृक्षारोपण करून येणाऱ्या भावी जीवनामध्ये व निसर्गाचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी स्वतः स्वीकारली. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो. आणि असेच उपक्रम राबवल्यामुळे आज हा ऐतिहासिक वास्तू जो अभय छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये औरंगजेब आणि मोगलांना घाम सोडणारा यांनी अवैध हे करून त्यांना त्या विजय मिळवता आला नाही. अजिंक्य राहिलेला हा किल्ला आहे. या ऐतिहासिक वास्तूमध्ये हे निसर्ग सौंदर्य वाढवण्यासाठी केलेला उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. मी सर्वांचे मी आभार मानतो आणि विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय मराठा महासंघ, रुद्र फाउंडेशन व येवला येथील आत्मा मलिक येथील येथील विद्यार्थी यांच्या संयुक्त याने ह्या किल्ल्याच्या परिसरामध्ये वृक्षारोपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. राज्य अभिषेक दिनाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले आणि त्या निमित्ताने साडेतीनशे झाडं या ठिकाणी लावायचे आहे आणि हे वृक्ष रोपण करण्यासाठी जवळजवळ पाचशे विद्यार्थी विविध संस्थेमधून या ठिकाणी आलेले आहेत. पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, यासाठी वृक्ष लावणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे हवामान हवामानामध्ये संतुलन निर्माण होईल आणि असे उपक्रम ठिकठिकाणी सुरू झाल्यानंतर आपल्या वातावरणात परत पूर्वीसारखा नैसर्गिक बदल होईल. तर ह्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
अ, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांच्या ह्या अ, साडेतीनशेव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आज आपण रामशेज किल्ला इथे अ, वृक्षारोपण करत आहोत. तर या निमित्ताने आज आपण म्हणजे शिवाजी महाराजांचं साडेतीनशे हे जे राज्याभिषेक आहे, तर आपण साडेतीनशे वृक्ष लावून हा सोहळा आपण साजरा करत आहोत. अ, यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या वतीने आणि नाशिकमधील काही शाळा शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आज इथे वृक्षारोपण सोहळा आपण साजरा करत आहोत.
आत्मा मालिक. माझे नाव अश्विनी नरशा वळवी. मी इयत्ता नववीत. माझ्या शाळेचे नाव आत्मा मालिक English medium junior college, Purangaon. आम्ही रामशेज किल्ल्यावरती आलेलो आहे झाडं लावण्यास.
राज्याभिषेक निमित्त मराठा महासंघ सर्व आमचे वरिष्ठ दुधाळे साहेब, राजेंद्र शेळके भाऊ, नानासाहेब, परत आपले बनकर साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने साडेतीनशे झाडं आम्ही लावण्याचं उपलब्ध म्हणजे जो उपक्रम आम्ही घेतला आहे सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, तर दुधाळे साहेब यांचं कायम आम्हाला मार्गदर्शन मिळतं. तरी पण आम्हाला त्यांचं कायम क्रीडा क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र असो, आज आम्ही तो उपक्रम म्हणजे ग्रीनिज बुकमध्ये लिहिण्यासारखे असे उपक्रम असतात, त्या माध्यमातून आमच्या रोहिणीताई उखाडे, परत आमचे उपस्थित सर्व मान्यवर यांना खरोखर धन्यवाद देते. एवढं बोलते. जय हिंद.
वृत्त संकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.